नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज एका नाही आपण हरभऱ्याच्या डाळीपासून वाटून पाट्यावरती वाटून का नाही त्याचं असं सुक्क बेसन बनवणार आहे, तर त्याची रेसिपी पाहून घेऊया. ही हरभऱ्याची डाळ आहे ना, हे बघू शकता तुम्ही, ही मी रात्री का नाही ह्या वाटीप्रमाणे का नाही हे भिजत घातलेली होती डाळ दोन वाट्या. आणि त्याच्यासाठी साहित्य लागतंय, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण, चवीपुरतं मीठ, तेल, जिरं आणि हळद. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण हिरवी मिरची वाटून घ्यायची. अगोदर आपण आहे का नाही ही मिरची वाटून घेणार आहे. मीठ, लसूण आणि मिरची. बिन पाणी घालताच आपल्याला मिरची वाटून घ्यायची. बेसन आहे का नाही असं वाटून डाळीचं केलेलं का नाही अगदी दोन दिवस म्हणलं तरी राहतं. आणि तुम्ही कुठं कामाला गेला, मुलांना शाळेमध्ये डब्या डब्यावरती द्यायचं म्हणलं का नाही तरी सुद्धा बेसन ते देऊ शकता तुम्ही. आमच्या मुलांना तर वाटून डाळीच्या बेसन लय आवडतं बघा. शाळेमध्ये जाताना का नाही आम्ही असं डब्यावरती त्यांना देतो. रानात जायचं म्हणलं तरी रानात सुद्धा नेतो. छान लागतं तसं ते बेसन. तुम्ही चपाती बरोबर खाऊ शकता, भाकरी बरोबर सुद्धा खाऊ शकता. मिरची आपल्याला ना असं बिन पाणी घालताच वाटून घ्यायची. आता आम्ही एकदम दहा पंधरा मिरची घेतलेली. आता कसं कुणाला तिखट लागतं, कुणाला कमी तिखटाचं लागतं, त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. ही वाटून झाली बघा. आता ही ताटामध्ये काढून घेते, त्या ताटातच काढून घेणार आहे. आता ही रात्री घातलेली भिजत आहे ना डाळ आपण, ही दोन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची. आता परत एकदा ही आपल्याला एका पाण्याने धुवून घ्यायची डाळ. डाळ चांगली भिजली पाहिजे. कमीत कमी तुम्ही जर सकाळी बेसन करायचं असेल तर रात्री जर भिजत घातली डाळ तरी सुद्धा चालती, किंवा संध्याकाळी जरी करायचं असेल तर कमीत कमी चार ते पाच तास ही डाळ भिजली पाहिजे. मस्त अशी अशी डाळ भिजली पाहिजे आपल्याला. आता ही दोन पाण्याने डाळ धुवून घेतलेली मी. त्यातलं पाणी आपल्याला सगळं काढायचंय. परत एका पाण्याने धुते.
आता ही डाळ आहे ना आपल्याला वाटून घ्यायची. आता ही डाळ वाटताना का नाही थोडंसं पाणी घातलं तरी सुद्धा चालतं, कारण एकदम सुद्धा कोरडी डाळ ना बारीक होत नाही आपली. अशी आपल्याला डाळ बारीक करून घ्यायची. जास्त अशी चिखल सुद्धा करायचा नाही त्याचा, म्हणजे जास्त बारीक पीठ पण करायचं नाही आणि जास्त मोठी पण ठेवायची नाही. असं आपल्याला मध्यम अशी बारीक डाळ वाटून घ्यायची. अशी बघा ना ही ह्या पद्धतीने आपल्याला डाळ वाटायची. ही आपल्या वरुट्याला का नाही अशी चिकटली जाते, म्हणून का नाही थोडंसं असं पाण्याचा थोडासा घ्यायचा, पाण्याचा शितोडा, जास्त सुद्धा घ्यायचा नाही, असा हातानेच घ्यायचा, म्हणजे का नाही डाळ डाळ अशी बारीक वाटली जाते. आणि बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने डाळ राहते का, अशी आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची. डाळ अजिबात राहिली नाही पाहिजे, म्हणजे काय होतं बेसन सुद्धा वाटल्यास पहिल्यांदा नाही झालं तरी दुसऱ्यांदा फिरून आपण वाटून घेऊ शकतो डाळ, म्हणजे चांगली अशी बारीक होते. हा का अशी डाळ वाटून घ्यायची, एकदम अशी बा जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठी पण नाही, अशी एकदम मध्यम आकाराची आपण डाळ वाटून घेतलेली. आता ही डाळ आहे ना मी ताटात काढते. आता राहिलेली डाळ परत वाटून घेते मी. जशी आपण पहिली डाळ वाटली त्याच पद्धतीने आपण परत बी हीच डाळ वाटून घ्यायची. आपली डाळ वाटून झालेली, चूल सुद्धा पेटलेली. आता चुलीवरती तवा ठेवते. तवा आपल्याला चांगला तापून घ्यायचा आहे. तवा तापलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचंय. आता हे बेसन करायचं म्हणलं का नाही तेल थोडंसं जास्तच लागतं, कारण पूर्ण आपल्याला सुक्कं बनवायचं असतं. त्याच्यामुळे अंदाजे मी सुरुवातीला दोन पळ्या ओतलेले. आता त्याच्या त्याच्यामध्ये का नाही आपण जिरं टाकायचंय. एक दीड चमचा जिरं घेतलेलं होतं, मस्त असं जिरं सुद्धा भाजले. त्याच्यामध्ये आपण ही चटणी टाकणार आहे. चटणी आपल्याला चांगली भाजून घ्यायची.
हळद एक चमचा टाकते. ही हिरवी मिरच्याची चटणी आपल्याला चांगली अशी भाजून घ्यायची. आता ही वाटलेली डाळ आहे ना, ती आपण ह्याच्यामध्ये टाकायची आणि चांगले ह्याला ना परतून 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 घ्यायचंय, पूर्ण सुक्क होईल असं एकजीव करायचा ह्याच्यामध्ये सगळा. सतत हलवत राहायचं, म्हणजे जसं जसं शिजल ना तसं तसं हे बेसन सुट्ट होत जातं. हा का असं आपल्याला हलवत हलवत घ्यायचंय हे. आता हे थोडंसं खाली लागतं ना तव्यामध्ये, म्हणून आपल्याला परत एक वेळ तेल वतायचंय. परत थोडंसं तेल वतते ह्याच्यावरून, परत आपल्याला ह्याचा एक जीव करून घ्यायचाय. चांगली डाळ शिजत नाही का नाही ह्या बेसनाची, तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचंय. बघू शकता बेसन आपलं कसलं असं मस्त असं सुट्ट सुट्ट झालेलं आहे, एकदम छान असं वास सुद्धा सुंदर येतोय ह्याचा, खायला बी एकदम छान लागतं. आता हे बेसन आपलं झालेलं आहे. हरभऱ्याच्या डाळीचं ह्या पद्धतीने बघा बेसन केलं जातं. आता आपण जरा वेळ ना ह्याच्यावरती एक दोन मिनिटं झाकण ठेवून जाळ बंद करूया. मस्त असं बघा उलाटण्याला तव्याला सुद्धा कुठं चिकटले नाही. ह्या पद्धतीने सुक्क बेसन करायचं असतं. आता दोन मिनिटं आपण ह्याला झाकून ठेवून जाळ बंद करायचा आहे आपल्याला. चला तर दोन मिनिटं झालेले इथं, आता आपण उघडून बघूया. मस्त असं सुट्ट बेसन झालंय आपलं डाळीचं. आता ह्या वाटीमध्ये मी काढून घेते. बघू शकता तुम्ही एकदम सुटसुटीत असं झालेले. पातळ भाजी बरोबर ही सुकी भाजी सुद्धा आपण बेसनाची ना छान लागते. बघू शकता आपलं हरभऱ्याच्या डाळीचं बेसन सुद्धा बघा किती आणि शिजले सुद्धा, पूर्ण असं मऊसूद शिजलेले, एकदम सुक्क झालेले. तर मग चला मंडळी, आमच्या आज हरभऱ्याच्या डाळीचं सुक्क बेसन कसं काय वाटलं ते तुम्ही आम्हाला का नाही आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आजचं आमचं सुक्क बेसन कसं काय वाटलं हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.